नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना महादजी शिंदे यांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार दिल्ली येथील साहित्य संमेलनामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या घटनेनंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात खासदार संजय राऊत यांनी तिन्हीवर म्हणजे पुरस्कारावर पण टीका केलेली आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांवर पण टीका केलेली आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांवर पण टीका केलेली आहे. त्यांनी टीका केल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात एक वादळ उठलेलं आहे. या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे. बापू, खरं तर महाराष्ट्रातल्या माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांना महादजी शिंदे यांच्या नावानं मिळालेला पुरस्कार ही मोठी घटना होती आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. संपूर्ण महाराष्ट्र याचं कौतुक करत असताना संजय राऊत मात्र याच्यावर टीका करत आहेत.
संजय राऊतांची ही टीका ही कुजऱ्या मनाचं एक लक्षण आहे. मुळात उबाठा उद्धव ठाकरेंची जी काही उरली सुरली छोटी शिवसेना आहे तिच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे. राजकीयदृष्ट्या आपला अंत अस्त जवळ आला अशी भावना संजय राऊत आणि त्यांच्या सर्व नेत्यांची झालेली आहे आणि त्यामुळे गेल्या महिन्याभरात त्यांची वेगवेगळ्या प्रकारे त्रेधा तिरपीट ज्याला म्हणतात अशी उठलेली आहे. कालचा झालेला शिंदेसाहेबांचा सत्कार आणि त्या सत्काराच्या निमित्तानं महाराष्ट्राचे सर्वात ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवारसाहेब यांनी जे काय भाषण केलं ते महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं आणि परंपरेला साजेसं असंच होतं. 2.5 वर्ष काबाड कष्ट करून रात्रंदिवस काम करून सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोचवण्याचं केलेलं शिंदेसाहेबांनी काम आणि आणलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाच्या योजना या संदर्भानं पवारसाहेबांनी स्तुती केली. ही स्तुतीच संजय राऊतांना झोंबलेली आहे. यापुढचा संपूर्ण काळ आज संजय राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांचाही आणि त्या पाठीमागनं चालत येणारे आदित्य ठाकरे हा असा फ्रस्ट्रेशनमधलं बोलणं, वैतागणं, चिडणं आणि थोडक्यात सकाळचा संजय राऊताचा बोंगा चालू ठेवणं या पलीकडं आता राजकीय काय त्यांना महत्त्वाकांक्षाही नाही, त्यांच्यातून काय राजकारणात महाराष्ट्राच्या घडणारी नाही ही वस्तुस्थिती आहे.
एकीकडं पवारसाहेब एकनाथ शिंदेंचं कौतुक करतात, कौतुक करताना असं म्हणतात की त्यांनी फक्त महाराष्ट्राचा विकासच केला नाही तर राजकारणाला एक वेगळी दिशा दिली. त्याचवेळी आपल्या पुस्तकात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाच्या समजेबद्दल त्यांना राजकारणाची समज कमी आहे असं पुस्तकात उल्लेख केला होता पवारसाहेबांनी. एकंदरीत हा पवारसाहेबांचा हा पवित्रा युतीच्या जवळ येण्याचा आहे वाटतं?
पवार साहेबांचं पुस्तकातील दिलेलं मत हे त्यांनी त्यांचं व्यक्तिगतरित्या नोंदवलेल्या अनुभवातून एक मत आहे. त्यांचा आणि युतीकडे येण्याचा असा कोणताही यात संदर्भ नाही. असे एखादं विधान किंवा पुस्तकात मांडलेलं मत यावर राजकारणाचे कोणतेही आराखडे ठरत नसतात. आणि जे मत त्यांनी व्यक्त केलं, जो काही उद्धव ठाकरेंचा त्यांना 2.5 वर्षात कामकाजाचा अनुभव आला, कारण त्या सरकारमध्ये पवारसाहेबांची राष्ट्रवादी सहभागी होती, त्यावेळी त्यांना जो आलेला अनुभव आहे त्यातून ते निर्माण झालेले विधान आहे.
एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर टीका करताना संजय राऊतांनी असं म्हटलंय की महाराष्ट्राच्या शत्रूला हा पुरस्कार दिला गेला आहे, काय सांगाल?
मुळात महाराष्ट्राचा शत्रू संजय राऊत आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनावर 2.5 वर्षाच्या आपल्या दैदिप्यमान कामानं प्रत्येकाच्या हृदयात स्थान निर्माण केलेलं, गेल्या 50-60 वर्षात एवढ्या कमी वेळात एवढी कमी जास्त लोकप्रियता मिळवलेलं शिंदेसाहेब हे एकमेव उदाहरण आपल्याला देता येईल. आणि शिंदेसाहेबांना मिळालेलं हे दैदिप्यमान यश आणि ज्या कल्पना यांच्या होत्या की आम्ही गुवाहाटीला गेल्यानंतर हे खलनायक ठरतील, वास्तविकता आम्ही घेतलेली भूमिका आणि फडणवीस साहेबांच्यावर झालेला जो अन्याय होता तो अन्याय दूर करण्यासाठी शिंदे साहेबांनी टाकलेलं धाडशी पाऊल याचं महाराष्ट्रीय जनतेनं निश्चितपणे स्वागत केलं, कौतुक केलं आणि त्याचा पुरावा म्हणून कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांना भरघोस मतानं निवडून देऊन 5 वर्षाचा कारभार करण्याची पुन्हा महाराष्ट्र मतदारांनी संधी दिली.
खरं तर महादजी शिंदे हे एक मराठा योद्धा होते आणि दिल्ली काबीज करण्याचं काम त्यांनी केलं होतं, परंतु त्यांचे वंशज हे गद्दार आहेत, कारण त्यांनी झाशीची राणी लक्ष्मीबाईला मदत केली नव्हती आणि गद्दारांनी गद्दारांचा सत्कार केला असं देखील त्यांनी संजय राऊतांनी टीका करताना म्हटलंय.
राजकारणातली आणि इतिहासातील मागचे कोणते तरी संदर्भ देऊन बुद्धिभेद करणं हा संजय राऊताचा नेहमीचा खेळ आहे. महादजी शिंदे आणि शिंदे घराणं यांनी साताऱ्यातून पुणे आणि पुण्यातून संपूर्ण दिल्लीपर्यंत का पराक्रमी मार्ग त्यांचा हा दैदिप्यमान आहे आणि त्यामुळं शिंदे घराण्यांचं राजकारण संजय राऊतासारख्या टिटवीनं समुद्र पेण्याचा केलेला टिवटिव करून प्रकार यामुळं काय संपणार नाही. तो इतिहास महादजी शिंदे आणि शिंदे ग्वाल्हेरचं शिंदे घराणं हा एक इतिहास निश्चितपणे दैदिप्यमान असाच राहणार आहे.
हे होते माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि संजय राऊत यांनी जी टीका केलेली आहे त्याला देखील सडेतोड असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.